ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
छगन भुजबळ यांचा मंत्रिपदाचा पत्ता कट झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील पहा काय म्हणाले. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली, निकाल लागले आणि महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आले. या सरकारचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. यात अनेक नव्या चेहऱ्यांना मंत्रिपदावर संधी मिळाली, तर काही जुन्या ज्येष्ठ नेत्यांना देखील मंत्रिपदावर काम करण्याची संधी मिळाली आहे. यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी मंत्री आमदार छगन भुजबळ यांना मात्र यंदाच्या मंत्रिमंडळातून वगळण्यात आलेला आहे. त्यांचा पत्ता कट झालेला आहे. याच विषयावर मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील काय म्हणले पहा.
दादा, 39 मंत्री जे आहेत ते मोठ्या संख्येनं पहिल्याच विस्तारामध्ये सामील झाले. मात्र याच्यामध्ये ओबीसीचे नेते जे आहेत छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावलले.
नाही, आता ते ते मला नाही माहित त्याला कशाला काय केलं आणि काय नाही, तो आमचा प्रश्नच नाही, तो त्यांचा राजकीय प्रश्न आहे वैयक्तिक. त्याच्याबद्दलचं आपल्याला काय माहिती नाही आणि त्याला का दिलं हे माहीत नाही आणि त्याशी आम्हाला काही देणं घेणं पण नाही. मराठा आरक्षणाचा मारे करायचा आम्हाला काय देणं घेणं नाही. गोरगरिबांना, ओबीसींना सुद्धा त्यांनी काय कधी काही खाऊ दिलेलं नाही. परंतु ते आता मला काय म्हणायचं की त्यात पडायचंच नाही आम्हाला. ते राजकीय विषय त्यांचा, तो आरक्षणाचा विषय नाही येतो, तो राजकीय विषय, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं ते बघून घेतील. आपल्याला बोलायचं काही गरज नाही असं मला वाटतं की राजकारणात आपण बोलायची गरज नाही. आरक्षणात बोलला तर सोडणार नाही.
राज्यातील महायुती सरकारचा नागपूर येथे मंत्रिमंडळाचा शपथविधी संपन्न झाला. यामध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे एकूण 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये 33 कॅबिनेट तर 6 राज्यमंत्री पदावर संधी देण्यात आली आहे. यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने मात्र विद्यमान मंत्री असणारे छगन भुजबळ यांचा पत्ता कट करत त्यांच्या जागी नव्या चेहऱ्याला संधी दिलेली आहे. या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांना विचारले असता त्यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.